शिवजयंती निमित्तानं युवा पर्व फाउंडेशन आणि माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून शिवतीर्थ येथील शिवस्मारक येथे महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास या महाआरतीसाठी जळगावमधील हजारो शिवभक्तांसह आमदार सुरेश भोळे यांनी देखील हजेरी लावलेली आहे. अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करत अभिवादन देखील करण्यात आलंय. जळगावमध्ये ही मध्यरात्रीची दृश्य आहेत. शिवजयंतीनिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि दरम्यान असंख्य शिवप्रेमींच्या उत्साहामध्ये महाआरती झालेली आहे. प्रभू शिवाजी शिवजयंतीनिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जळगावमधली ही दृश्य आहे. शिवजयंतीचा उत्साह जळगावमध्ये देखील पाहायला मिळतोय. ही दृश्य आपण जळगावमधील पाहतोय. शिवजयंतीचा उत्साह आज संपूर्ण राज्यभर पाहायला मिळतोय. तर मध्यरात्री शिवजयंतीनिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या महाआरतीला आमदार आणि पदाधिकारी आणि सोबतच असंख्य शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित झालेले होते. शिवरायांचा आठवावा प्रताप आणि त्याचबरोबर शिवरायांना मानवंदना देण्यासाठी, त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शिवजयंती साजरी केली जाते आणि आज शिवजयंती असल्यानं मध्यरात्री जळगावमध्ये महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या महाआरतीसाठी शहरामधील सर्व शिवप्रेमी एकत्र झालेले होते. शिवजयंतीनिमित्त महाआरतीचं आयोजन जळगावमध्ये करण्यात आलंय आणि त्याच निमित्तानं संपूर्ण शहरातील असंख्य शिवभक्त, शिवप्रेमी या ठिकाणी आले आणि त्यांनी महाआरती केली आहे.